हिंदू पंचांगानुसार यंदा महाशिवरात्री 26 फेब्रुवारी रोजी साजरी करण्यात आली. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्र साजरी केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह पार पडला होता. या तिथीला शंकर आणि देवी पार्वतीची मनोभावी पूजा केल्याने इच्छापूर्ती होते. ठाण्यातील रघुनाथ नगर येथील प्राचीन रायलेश्वर मंदिरात गेल्या 31 वर्षापासून महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. यंदाही येथे महाशिवरात्री मोठ्या उत्साहात संपन्न झाली असून या मंदिराची पायाभरणी धर्मवीर आनंद दिघे यांनी सामाजिक कार्यकर्ते आणि नगरसेवक संस्थापक दिवंगत वसंत नागवेकर यांच्या उपस्थितीत केली. या रायलेश्वर महादेव मंदिराची विशेष ओळख असून हे मंदिर इच्छापूर्ती जागरूक असल्याचं म्हटलं जात आहे. त्याचप्रमाणे याही वर्षी दिवसभरात सकाळी आरती, कीर्तन, भजन, नागरिकांसाठी महाप्रसाद अशा विविध उपक्रमांनी महाशिवरात्र साजरी करण्यात आली असल्याचं मंदिराचे अध्यक्ष साईनाथ वसंत नागवेकर यांनी सांगितलं. यावेळी मोठ्या प्रमाणावरती नागरिकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. महाशिवरात्रीनिमित्त मंदिरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. तसेच भाविकांना महाप्रसाद म्हणून या ठिकाणी खिचडीचं वाटप देखील करण्यात आलं. तर भाविकांनी आयोजित धार्मिक कार्यक्रम व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी माजी नगरसेवक दिवंगत वसंत नागवेकर यांचे पुत्र व मंदिराचे अध्यक्ष साईनाथ नागवेकर यांनी केले.
आज 26 फेब्रुवारी महाशिवरात्री उत्सव, जेव्हा शंकर आणि पार्वती यांचा विवाह होतो, त्या उत्सवानिमित्ताने रायलेश्वर महादेव मंदिरात दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्री उत्सव मोठ्या धुमधडाक्याने साजरा होत आहे. सकाळी रुद्राभिषेक पहाटे 5 वाजता झाला. त्यानंतर दुपारी महाआरती, संध्याकाळी 5 वाजता भक्तीचे गाणे, त्यानंतर आता गोंधळ असे विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत. त्याचबरोबर 100 किलो आपला उपासाची खिचडी व केळं हे भक्तजनांना, कारण आज उपास आहे महाशिवरात्रीचा, त्यासाठी रायलेश्वराकडून सर्वांना अर्पण केले आहे.
रायलेश्वर मंदिर आमचं हे वसंत नागवेकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालं आहे आणि त्यांची आम्हाला खूप हे वाटते कमतरता त्या कार्यक्रमात. ते असताना ज्या हिरोईने कार्यक्रम होता तर आम्ही प्रयत्न करतो त्या हिरोईने काम करायचा, पण कुठेतरी कमतरता भासते त्यांची आम्हाला. पण सकाळपासनं महाआरती, लघुरुद्र अभिषेक चालूच आहेत. भाविकांची गर्दी तुम्ही पाहतच असाल किती आहे ती. आणि म्हणजे असं खूप प्राचीन काही मंदिर असून सगळ्यांच्या इकडे मनोकामना पूर्ण होतात या मंदिरामध्ये.